श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी सांगतात, देव जवळ असण्याचे संकेत. पूजा करताना जर हे सहा संकेत तुम्हाला मिळत असतील तर नक्की समजावे की देव तुमच्या जवळ आहे. देव जवळ असण्याचे संकेत. आपण आपल्या घरात दैनिक पूजापाठ करताना जर तुम्हाला जर हे सहा संकेत दिसत असतील तर नक्कीच तुमची पूजा देव तुमच्या समक्ष बसून स्वीकारत आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. खूप जणांची ही जाणून घेण्याची ओढ असते की आपण जी देवाची पूजा करत आहे ती देवापर्यंत पोहोचत आहे की नाही, देव आपलं गाऱ्हाण ऐकून घेतो की नाही, आपल्याला हे कस कळेल? खूप जणांच्या मनात हा प्रश्न नक्की येतो. पण स्वामी सांगतात की देव आपली पूजा स्वीकारतो की नाही हे आपल्याला काही संकेताने कळत असते, पण आपण त्या संकेतला जाणून घेत नाही किंवा त्याबद्दल अनभिज्ञ असतो, म्हणून आपल्याला ते संकेत कळत नाही. आम्ही या आर्टिकलच्या माध्यमातून देव जवळ असण्याचे संकेत म्हणजे आपल्याला ते सहा संकेत सांगणार आहे जे आपण देवपूजे दरम्यान बघू शकतो आणि देव आपली पूजा स्वीकारत आहे हे जाणून घेऊ शकतो. सकारात्मकता आणि प्रसन्नता. आपण सर्वजण देवपूजा करताना सगळ्यात आधी धूप किंवा अगरबत्ती लावतो. इथेच देव आपल्याला सगळ्यात पहिला संकेत देतो, यावर आपण लक्ष दिले पाहिजे. जेव्हा आपण देवपूजेदरम्यान धूप किंवा अगरबत्ती लावतो त्यावेळेस त्याचा धूर संपूर्ण घरात पसरतो. धूप किंवा अगरबत्तीचा धूर सगळ्या घरात पसरल्यानंतर अचानक आपला अष्टसात्विक भाव जागृत होऊन आपल्याला सकारात्मक आणि प्रसन्न वाटू लागते. हाच ईश्वरीय अस्तित्वाचा पहिला अनुभव आहे. बहुधा कित्येकाने हा अनुभव घेतला पण असेल, पण माहिती अभावी हे जाणू शकला नसेल की साक्षात परमेश्वर आपल्या पूजेत विराजमान आहेत. हे आहे पहिले देव जवळ असण्याचे संकेत. पूजा करताना दारात आलेला भिक्षेकरी. आपण आपल्या घरी देवालयात देवपूजा करत असताना किंवा नुकतीच आपण देवपूजा आटोपून असताना जर आपल्या दारात कोणी याचक, भिक्षेकरी किंवा लहान बाळ जर आले तर समजावे आपल्या दारात साक्षात भगवंत आलेले आहेत. येणाऱ्या याचकाला अथवा भिक्षेकरी अथवा लहान बाळ जरी असले तरी त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये. त्याला काही ना काही खायला किंवा दक्षिणा म्हणून काही द्यावे. से पण आपल्या शास्त्रानुसार दान केल्याने आपल्या धनात कधी कमी येत नाही तर नेहमी वाढच होते. पूजेदरम्यान भुकेलेल्या व्यक्तीला अन्न देणे भगवंतांना प्रसन्न करण्याचा खूप चांगला मार्ग आहे.
हे आहे दुसरे देव जवळ असण्याचे संकेत. दिव्यांचा प्रकाश एकदम मोठा होणे. तुम्ही आपल्या घरी देवपूजा करत असताना किंवा प्रार्थना करत असताना अचानक जर दिव्याचा प्रकाश मोठा झाला तर समजावे जी प्रार्थना आपण ईश्वराला करत आहोत ती ईश्वर आपल्या समक्ष ऐकत आहेत. पूजा करताना दिव्याची ज्योत मोठी प्रकाशमान होणे त्याचाच संकेत आहे. अशा वेळी आपण भगवंतासमोर आपल्या जीवनातील अडी अडचणी, आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील त्या लगेचच भगवंतांना सांगून द्याव्या आणि प्रार्थना करावी, म्हणजे आपल्या इच्छा अपेक्षा लगेचच पूर्णही होतील. हे आहे तिसरे देव जवळ असण्याचे संकेत. ईश्वराची प्रतिमा दिसणे. आपल्या देवघरात देवपूजा करत असताना आपण धूप आणि अगरबत्ती लावतो. जेव्हा आपण धूप किंवा अगरबत्ती लावतो त्या धुरात ईश्वराची प्रतिमा किंवा शुभचिन्ह जर आपल्याला दिसत असेल तर समजावे की आपल्या पूजेदरम्यान ईश्वर आपल्या समक्ष आहेत आणि आपल्या पूजेवर प्रसन्न आहेत आणि लवकरच आपल्या जीवनातील अडीअडचणी व संकट दूर होणार आहेत. हे आहे चौथे देव जवळ असण्याचे संकेत. पूजा करताना अतिथी आगमन. आपल्या शास्त्रानुसार अतिथी हे साक्षात देवाचे रूप मानले जाते. आपण देवपूजा करत आहोत आणि अशा वेळी मध्येच पाहुणे जर घरी आले तर त्यांना आपला ईश्वर मानून यथासांग आदरातिथ्य करावे. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा चुकूनही अपमान करू नये, त्यांचे मन दुखावू नये. आलेल्या पाहुण्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार करावा. हे आहे पाचवे देव जवळ असण्याचे संकेत. देवावर ठेवलेले फूल खाली पडणे. शेवटचा आणि सहावा संकेत म्हणजे आपण देवपूजा करताना भगवंतांना एखादे फूल अर्पण केले आणि ते फूल पूजेदरम्यान आपल्या समोर येऊन पडले तर समजावे भगवंत आपल्या पूजेवर प्रसन्न झाले आहेत आणि ते फूल आशीर्वाद स्वरूप दिले आहे. या प्रकारे हा संकेत मिळतो की भगवंतांच्या कृपेमुळे आपल्या जीवनातील अडचणी नष्ट होतील आणि भगवंतांच्या आशीर्वादामुळे आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतील. हे आहे सहावे देव जवळ असण्याचे संकेत. हे सहा असे संकेत आहेत ज्यामुळे आपल्याला कळून येते की आपली पूजा ही ईश्वराला प्राप्त झाली आहे आणि त्याचे यथोचित फळ आपल्याला मिळणार आहे. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.